मुरंबा मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अक्षयला रमाची काळजी वाटत आहे. तो विचार करतो की इतक्या रमा गेली तर नाही ना, कुठे गेली? तो पाहण्यासाठी येत असतो आणि त्याला दिसतं की बाप्पा समोरील दिवा विझण्याच्या तयारीत आहे. तेव्हा तो जातो हात लावण्यासाठी, पण तिथे पाहतो तर काय रमा ऑलरेडी तिथे हात लावलेली असते. आणि तेव्हा रमा बोलते, जोपर्यंत मी या घरात आहे तोपर्यंत हा दिवा कायम तेवत राहील. आणि मग रमा विचारते, तुम्ही झोपले नाहीत अजून? त्यावर अक्षय बोलतो की मी पाणी घेण्यासाठी इथे आलो होतो, पाणी संपलं होतं म्हणून घ्यायला आलो होतो. त्यावर रमा विचारते, मग पाण्याची बॉटल आहे कुठे बरं? आणि रमा त्यांच्याकडे पाहते, पिलो आणि ब्लँकेट असतं. त्यावर अक्षयला चटका बसतो. त्यावर रम्या बोलते, हे खोटं बोलले की बाप्पा नक्कीच शिक्षा देतो. अक्षय बोलतो, मी काही खोटं बोललो नाही. त्यावर रमा बोलते, तुम्ही पिलो आणि ब्लँकेट द्यायला आले होते ना? आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी पाहत राहा मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.